ओम श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. स्वामी स्वरूपानंद यांच्या जीवनावरील चरित्रात्मक कादंबरी अमृतसिद्धी. लेखिका आहे मृणालिनी जोशी. प्रकरण पहिलं, पूर्वपीठिका, भाग पहिला. उन्हाकाली तरी परशुराम पंत मृगाजिनावर अजून तसेच बसून होते. भ्रूमध्यामध्ये श्री दत्ताची त्रिगुणात्मक गुरुमूर्ती साकार झाली होती. तिचं ध्यान करता करता त्यांच्या अंतर्यामी दत्तजप चालू होता. शब्दोच्चारा वाचून मनोमन अखंड नामस्मरण चाललेलं होतं. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, अत्रितनया दिगंबरा, अनसूया बाळा दिगंबरा, गतधन प्रापक दिगंबरा, कोशरक्षक दिगंबरा, सर्वरक्षक दिगंबरा, आरोग्यवर्धक दिगंबरा, दुरितनाशक दिगंबरा, भक्त कामकल्पद्रुम दिगंबरा. दत्तगुरूंचं ध्यान मध्येच एकदम अंतर्धान पावलं आणि समोर दिसू लागली महालक्ष्मी. दगडी चबुतऱ्यावर उभी असलेली, पाठीशी सिंह असलेली, चतुर्भुज स्वर्णालंकाराने शोभणारी. परशुराम पंत क्षणभर स्तिमित झाले. श्री महालक्ष्मीचं दर्शन का घडलं आज मंगळवार म्हणून? आणि हे असं काय होतंय? हिच्या अंगावरचे दागिने, गळ्यातली ठुशी, टीका, हातातल्या गोट पाटल्या, नाकातली नथ, कानातल्या कुड्या, लवंगा, हा कंबरपट्टा, सगळं काही अगदी ओळखीचं कसं वाटतंय? अरे ही तर गंगा, लक्ष्मी की गंगा, गंगा का लक्ष्मी? पंत अशा संभ्रमात असतानाच त्या मूर्तीचे ओठ विलग झाले. मोत्याचे सर चमकले. स्मिताचं शुभ्र चांदणं हसलं नि पैंजणांची रुंझुण व्हावी तसे मंजूळ शब्द उमटले. म्हटलं, वाडीच्या महाराजांची आठवण आहे का इकडे? तो सोन्याचा दिवस आज उगवलाय. विष्णू सहस्रनामाची सांगता होते. आपल्या कुलाला दैवी प्रसाद लागतोय, त्याचं जतन करायचं हो, प्राणापलीकडे जपायचं. गंगा गंगा कुठं गेलीस लगेच? असं म्हणतच पंतांनी डोळे उघडले. जे दिसलं, जे ऐकलं त्याचा अन्वयार्थ लावत विचार करू लागले. गंगा त्यांची धर्मपत्नी 10 वर्षापूर्वी निघून गेली होती. भरल्या चुड्यानं आणि तृप्त मनानं तिनं सर्वांचा निरोप घेतला होता. तेव्हापासून ती एकदाही त्यांना दिसली नव्हती. मग आजच अशी का दिसली महालक्ष्मीच्या रूपात? यती महाराजांची आठवण करून द्यायला आली होती का मुद्दाम? त्यांची आठवण कधीतरी पुसली जाईल का मनातून? ते होते म्हणून तरी संसाराची वेल बहरली, फळा फुलांनी डवरली, परशुराम पंतांची आणि गंगेची भेट घडली, मनामनाचं मिलन झालं. तशी त्यांची गाठ पडली होती बालपणीच. नुसती गाठ नव्हे, पक्की लग्नगाठ बांधली गेली होती. त्यावेळी गंगा होती एवढीशी पोर, 11-12 वर्षाची. पैठणीत अगदी बुडून जायची. नुसता चेहरा दिसायचा. सोन्याच्या राशीत पुनवेचा चंद्र उगवावा ना तसा. आणि तिचे मोठे मोठे डोळे दिसायचे, तानी गाईच्या कालवडीसारखे, सोनीसारखे.
परशुरामाला गंगेशी खूप बोलावंसं वाटायचं, तिच्याशी खेळावंसं वाटायचं, छान छान गोष्टी तिला वाचून दाखवाव्यात असंही वाटायचं. पण घर गजबजलेलं आणि त्यात माईचा धाक. माई परशुरामांची सावत्र आई. खरं तर तिच्यामुळं घडलं सगळं रामायण. परशुरामानं पत्नीचा त्याग केला, गंगेला वनवास घडला. पण तसा विचार केला तर यापुढच्या साऱ्या गोष्टी घडायच्याच होत्या. माई केवळ निमित्ताला कारण झाल्या. दिवस आनंदात चालले होते. गंगा घरच्या वडीलधाऱ्या मंडळींच्या आज्ञेत राहत होती. पडेल ते काम हसत मुखानं करत होती. कधी कंटाळा नाही की कधी तक्रार नाही. कुणी बोललं रागवलं तरी उलट उत्तर नाही. आतली आत गिळायचं, सोसायचं. तिच्या मूळच्या मानी स्वभावाला ते मानवलं नाही, तरी सासूरवासनीची मर्यादा कधी तिनं ओलांडली नाही. पण दैवगतीच विलक्षण. त्या सासूरवासनीला नुसती मर्यादाच नव्हे तर घराचा उंबराही ओलांडावा लागला. जिथे पानाभोवतीच्या चित्राहुतीने पोट भरावं अशा भरल्या समृद्ध घरातून बाहेर पडावं लागलं. उदरभरणासाठी भिक्षा मागावी लागली. गंगेचा धाकटा धीर अंगानं किरकुड्या आणि स्वभावानं किरकिरा होता. त्याला सांभाळताना सासूबाई कंटाळून जायच्या. कुणीतरी सांगितलं त्याला अफू लावत जा मधून मधून, म्हणून सासूबाई त्याला अफूचं बोट चाटवून झोपवायच्या. एक दिवस देवळात जाताना त्याने हे काम सुनेला सांगितलं. म्हणाल्या, फारच किरकिरायला लागला तर अफू लावून ये जाऊ त्याला, मी जाऊन येते घटकाभर. भाऊजींचं रडणं काही थांबेना. मांडीवर घेऊन खेळवीन म्हटलं तर कामं राहिलेली. पायलीभर तांदळाचं निवडण होतं, झालं नाही तर आग पकडायच्या आल्यावर. म्हणून गंगेनं अफूची गोळी धीराला चाटवली आणि पाळण्यात नेऊन झोपवलं. त्याला गाढ झोप लागली. भांडी विसरणं, निवडणं, केरवारे सगळं नीट उरकलं. गंगा समाधान म्हणाली, आज काही बोलणी खावी नाही लागायची. पण पण सासूबाई आल्याबरोबर पाय धुता क्षणी पाळण्याजवळ गेल्या. अजून झोपलाय ग बाई माझं सोनं, असं म्हणत त्यांनी बाळाला हात लावला मात्र आणि एकदम किंचाळल्या. गंगा धावत आली. काय झालं? अगं लाकूड झालं पोराचं. अरे नारायणा, परशुरामा, बघा तरी माझ्या सोन्याला काय झालं बघा तरी. सासूबाई आकांत करू लागल्या. सगळं घर दार पाळण्याजवळ गोळा झालं. सोन्या गेला होता आणि तो गेला होता गंगेनं चाटवलेल्या अफूच्या गोळीनं. तिची मात्रा प्रमाणाबाहेर झाल्यानं बाळ जीवानिशी गेलं होतं. गंगेचा जीव घाबरून गेला. काय घडलं हे हातून? सासूबाई रागावतील म्हणून अफू किती घालायची ते नीट विचारलं नाही. आणि अजाणतेपणानं नकळत केवढं पाप घडलं हे. सासूबाईंनी रडून ओरडून घर डोक्यावर घेतलं. नाही नाही ते बोलल्या. गंगेच्या 7 पिढ्यांचा उद्धार केला. पण गंगा खाली मानेनं सगळे घाव सोशीत होती. आपलंच चुकलं, ऐकून घेतलं पाहिजे, मारलं तरी मार खाल्ला पाहिजे असं म्हणत ओठ दाबून दुःखानं दाटून येणाऱ्या हुंका आतल्या आत गिळत होती. परंतु त्यांच्या नुसत्या बोलण्यावर भागलं नाही. सासूबाईंनी तिला घराबाहेर घालवायचा चंग बांधला. दिंगूड होऊन बसलेल्या परशुरामापुढं हात ओवाळीत त्या म्हणाल्या, अरे शंड तरी बरा म्हणते मी तुझ्या पोरीस. भावाला मारलं ना तुझ्या बायकोनं, पण तुझी काही हिंमत नाही झाली तिला बाहेर काढायची. दुसरा एखादा पुरुष असता तर झिंजा धरून फरफटत नेली असती ना रस्त्यावर. बाकी तुझाही खरंच हो बाबा, तुझ्या आतड्याला का पीळ पडावा, सावत्र भाऊ ना तर तुझा. तरीच हो, तरीच हो असा मूग गिळून बसलायस. मला मेलीला कळलंच नाही, वाटणीत भागीदारी नको म्हणून. माई, इतका वेळ शांत बसलेला परशुराम रागानं ओरडला. माई, उगीच वाटेल ते बोलू नका. माझ्या मनात सख्ख सावत्र हा भेदभाव नाही. नाही ना, मग का काढत नाहीस त्या सटवीला घराबाहेर? परशुराम त्याच तिरमिरीत उठला आणि त्यानं कोपऱ्यात अंग चोरून थरथर कापत उभ्या असलेल्या गंगेचा हात धरून दाराबाहेर काढलं. निघ, चालती हो. पण कुठं जाऊ हो? त्या अशराफ मुलीनं काकुळतीनं विचारलं. खरं सांगायचं तर तिच्या पतीचं मन त्या शब्दाने विरघळलं. त्याला वाटलं हिचा काय दोष, अजाणता घडलं. तशी फार सरळ प्रेमळ आहे गंगा. पण तेवढ्यात सावत्र आईचे शब्द कानात घुसले. भागीदारी नको म्हणून काटा काढला वाटतं दोघांनी मिळून. छे, आज माई म्हणाली, उद्या जग हेच म्हणेल. नाही, हिला शिक्षा द्यायलाच हवी. त्यानं कठोर होऊन म्हटलं, कुठं वाट फुटेल तिकडे जा. चुकून झालं देवी शपथ, पण माझा भाऊ गेला जीवानिशी, पाया पडते हो. पण वाकलेल्या गंगेकडे झटक्यानं पाठ फिरवून परशुराम आत आला. त्यानं दार लावून घेतलं आणि कुणाशी शब्दही न बोलता सोप्यावरच्या झोपाळ्यावर अंग टाकलं. खात्या पित्या नांत्या गोडबोल्यांच्या घराबाहेर वळचणीच्या आश्रयानं त्यांची गृहलक्ष्मी बराच वेळ थांबली होती. कुणीतरी दार उघडील, रागाच्या भरात बाहेर काढलं तरी थोड्या वेळानं कुणाला तरी आपली कणव येऊन आत घेतील या आशेवर बाहेरच्या ओट्यावर अंगाची जुडी करून गंगा बसली होती. ढोपरात मान घालून ती डोळे गाळत होती. पण नाही, कुणी आलं नाही. काय करावं, कुठं जावं? आई, आई ग. 2 फरलांगावर देशमुखांकडं गंगेचं माहेर होतं. जावं का माहेरी? पण नको, जे इथं तेच तिथं. नको, या पावशीत राहायलाच नको. मग कुठं जावं हे काळं तोंड घेऊन? आतेकडे, मावशीकडे, मामाकडे? छे, कुठंच नको. माणसांचा आश्रय नकोच. आता पाय धरायचे देवाचे, दाद मागायची त्याच्याकडे. पुण्याच्या गणपतीला साकडं घालावं का? पण नको, तिथंही भेटायचं कुणीतरी इकडचं. मग कुठंतरी लांब देशावर जावं. निश्चय पक्का झाला. गंगेनं डोळे पुसले, अंगभर पदर घेतला आणि पहाटेच्या अंधुक प्रकाशात गोडबोल्यांच्या घराचं बेडं ओलांडून घाटीवर पाय ठेवलं. पावस कायमचं सोडायच्या आधी महाविष्णूचं दर्शन घेतलं. हात जोडून विनवलं, देवा नारायणा, मला वाट दाखव. आता सगळा भार तुझ्यावर टाकलाय, तूच सांभाळून घे आपल्या लेकीला.
सासरी माहेरी उदंड माणसं असूनही पोरकी झालेली गंगा मग अनवाणी पायानं वाट तुडवू लागली. चिखल मातीतून, काट्याकुट्यातून, उन बाऱ्यातून, डोंगर दऱ्या ओलांडत घाटावर निघाली. वाटेत गाव लागलं की एखाद्या देवळाच्या ओढीत थांबायची. नदीला स्नान करून नेसूचं लुगडं अंगावरच वाळवायची. बावीचं ताजं पाणी घोटभर प्यायची. कुणा आया बहिणीनं काही दिलं तर मुठपसा खायची आणि गाव सोडताना देवाच्या पायाजवळचं कुंकू कपाळावर लावून पुढे जायची. गंगेच्या सुकुमार पावलांनी एक नाही दोन नाही 100 मैलांची अशी खडतर चाल केली आणि नकळत घडलेल्या पापाचं प्रायश्चित्त घेण्याच्या निर्धारानं ती किशोरी नरसोबाच्या वाडीला दयाळू दत्तगुरूंच्या चरणांपाशी येऊन विसावली. थकल्या भागलेल्या त्या मुलीला मंदिराच्या पायरीवर बसलेली पाहून एका कनवाळू माणसानं विचारलं, नवीनच दिसते आहेस, कुणाबरोबर आलीस? नाही, मी एकटीच आले. एकटीच? कुठून आलीस? कोकणातून. अगं काय सांगतेस काय मुली, एवढ्याशा मुलीला इतक्या दूर पाठवली कशी घरच्या माणसाने? नाही, मीच आले सेवेला. घरी कोणी नाही का बाळ तुला? त्या माणसानं मायेनं विचारलं. पण गंगा गप्पच बसली. कशाला सांगायची आपली कर्म कहाणी सगळ्यांना? बरं बरं, नसू दे कोणी, देव आहे आपल्याला. तू मुळीच चिंता करू नकोस. देवाचं दर्शन घेतलंस ना, मग चल माझ्या बरोबर. कुठं? धर्मशाळेत? छे, भलतच. तुझ्यासारख्या अजाण मुलीला धर्मशाळेत सोडलं तर श्री गुरु रागावतील माझ्यावर. मग माझ्या घरी चल. नको, हे बघ, कसला मनात किंतु आणू नकोस, परकेपणा धरू नकोस, चल. गंगेनं त्यांच्याकडं एकदा निरखून पाहिलं, मनाचा कौल घेतला आणि ते त्यांच्याबरोबर घरी गेले. वाटेतच त्याला कळलं की त्यांचं नाव आहे मोर भटजी आणि ते देवळातले एक पुजारी आहेत. अहो बाहेर या. दारातून मोर भटजींनीच कुटुंबाला हाक मारली. आले हो. पदराला हात पुसत सत्यन काकू ओटीवर आल्या. गंगेला पाहून म्हणाल्या, अगो बाई, ही कोण पाहुणी? नमस्कार करते आई, गंगा पुढवून म्हणाली. तिच्या पाठीवरून हात फिरवत सत्यन काकूने म्हटलं, आई म्हणालीस तेवढ्यानं भरून पावले हो बाळ. या हाकेसाठीच आसुसला आहे जीव, पण नाही ऐकलं देवानं गाराणं. ऐकलं कसं नाही? अहो तुमचं गाराणं ऐकलं म्हणून तरी सोन पुतळी पाठवली त्यानं. लांबून कोकणातून आलीये पोर, कुणी दिसत नाही मायेचं, सवाष्ण दिसतेय. मग तो कुंकवाचा धनी कुठं गेला? ते मग विचारा तिला सावकाश, दमून आलीये. ते दिसतच आहे, सुकून गेलंय तोंड. ये बाळे आत ये. गंगा आत गेली. त्या दाम्पत्याच्या जीवनाशी मिसळून गेली. त्यांचीच होऊन राहिली. त्यांच्या प्रेमळ छायेत श्री गुरूंची सेवा करू लागली. तिनं पंचपंच उषःकाली सत्यन काकूंबरोबर उठावं, करुणामाई कृष्णामाईच्या पात्रात स्नान करावं, दत्तगुरूंचं दर्शन घ्यावं आणि सूर्यनारायण मध्यान्हीला येईपर्यंत औदुंबरासहित दत्त पादुकांना प्रदक्षिणा घालाव्यात. मुखानं नाम घ्यावं आणि मनानं श्रीचं चिंतन करावं. मग चार घरं भिक्षा मागावी, अन्नमय प्राणाला दोन घासांची आहुती द्यावी. अशी गंगेनं आपली दिनचर्या आखून घेतली होती.
आता यापुढील चरित्र आपण पुढच्या भागामध्ये पाहूया. हरिओम तत्सत.